जगातील सर्वात वेगवान 10 ट्रेन्स. मित्रांनो, दिवसेंदिवस ट्रेनमुळे जगातील कित्येक लोकांचा प्रवास हा खूप सोपा झाला आहे, ज्यामुळे दररोज लाखो लोक रेल्वेने प्रवास करत असतात. आपल्या भारत देशात रेल्वेच्या ट्रॅकपासून ते डब्यांपर्यंत सातत्याने अपडेट्स दिले जातात. परंतु तुम्हाला माहिती आहे का, जगातील सर्वात वेगाने धावणारी ट्रेन कोणती आहे? अशातच आज आपण जगातील सर्वात वेगाने धावणाऱ्या 10 ट्रेन्स कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. ही संपूर्ण माहिती डेटा वर्ल्ड ऑफ स्टॅटिस्टिक्स या रिपोर्टनुसार सांगण्यात येत आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, ट्रेनिटालिया फ्रेंचियार्सो ट्रेन. जगातील सर्वात वेगाने धावणाऱ्या ट्रेन्समध्ये ट्रेनिटालिया फ्रेंचियार्सो या ट्रेनचा 10वा क्रमांक लागतो. ही ट्रेन इटली या देशामध्ये धावते. या ट्रेनचा वेग हा 300 किलोमीटर प्रति तास इतका आहे. नंबर 9, कोरेल KTX सांचिओन ट्रेन. जगातील सर्वात वेगाने धावणाऱ्या ट्रेन्समध्ये कोरेल KTX सांचिओन या ट्रेनचा 9वा क्रमांक लागतो. ही ट्रेन दक्षिण कोरिया या देशामध्ये धावते. या ट्रेनचा वेग हा 305 किलोमीटर प्रति तास इतका आहे. नंबर 8, रेनफे AVE 103 train. जगातील सर्वात वेगाने धावणाऱ्या ट्रेन्समध्ये रेनफे AVE 103 या ट्रेनचा 8वा क्रमांक लागतो. ही ट्रेन स्पेन या देशामध्ये धावते. या ट्रेनचा वेग हा 310 किलोमीटर प्रति तास इतका आहे. नंबर 7, अल बोराक ट्रेन. जगातील सर्वात वेगाने धावणाऱ्या ट्रेन्समध्ये अल बोराक या ट्रेनचा 7वा क्रमांक लागतो. ही ट्रेन मोरोक्को या देशामध्ये धावते. या ट्रेनचा वेग हा 320 किलोमीटर प्रति तास इतका आहे. नंबर 6, शिंकानसेन ट्रेन. जगातील सर्वात वेगाने धावणाऱ्या ट्रेन्समध्ये शिंकानसेन या ट्रेनचा 6वा क्रमांक लागतो. ही ट्रेन जपान या देशामध्ये धावते. या ट्रेनचा वेग हा 320 किलोमीटर प्रति तास इतका आहे. नंबर 5, SNCF TGV train. जगातील सर्वात वेगाने धावणाऱ्या ट्रेन्समध्ये SNCF TGV या ट्रेनचा 5वा क्रमांक लागतो. ही ट्रेन फ्रान्स या देशामध्ये धावते. या ट्रेनचा वेग हा 320 किलोमीटर प्रति तास इतका आहे. नंबर 4, DB intercity express 3. जगातील सर्वात वेगाने धावणाऱ्या ट्रेन्समध्ये DB intercity express 3 या ट्रेनचा चौथा क्रमांक लागतो. ही ट्रेन जर्मनी या देशामध्ये धावते. या ट्रेनचा वेग हा 350 किलोमीटर प्रति तास इतका आहे. नंबर 3, ट्रेन CR फक्सिंग. जगातील सर्वात वेगाने धावणाऱ्या ट्रेन्समध्ये ट्रेन CR फक्सिंग या ट्रेनचा तिसरा क्रमांक लागतो. ही ट्रेन चीन या देशामध्ये धावते. या ट्रेनचा वेग ही 350 किलोमीटर प्रति तास इतका आहे. नंबर 2, CR harmony train. जगातील सर्वात वेगाने धावणाऱ्या ट्रेन्समध्ये CR harmony या ट्रेनचा दुसरा क्रमांक लागतो. ही ट्रेन चीन या देशामध्ये धावते.
जी चीनची दुसरी सर्वात वेगाने धावणारी ट्रेन्स आहे. या ट्रेनचा वेग ही 360 किलोमीटर प्रति तास इतका आहे. नंबर 1, सांगाय मॅकवेल ट्रेन. जगातील सर्वात वेगाने धावणाऱ्या ट्रेन्समध्ये सांगाय मॅकवेल या ट्रेनचा पहिला क्रमांक लागतो. ही ट्रेन चीन या देशामध्ये धावते, जी चीनबरोबर जगातील सर्वात वेगाने धावणारी ट्रेन आहे. या ट्रेनचा वेग हा 460 किलोमीटर प्रति तास इतका आहे. तर आपल्या भारत देशामध्ये सर्वात वेगाने धावणाऱ्या ट्रेनचे नाव हे वंदे भारत एक्सप्रेस असे आहे. या ट्रेनचा टॉप स्पीड हा 180 किलोमीटर प्रति तास इतका आहे. मात्र सध्या वंदे भारत 160 किलोमीटर प्रति तास वेगाने धावते. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात वेगवान 10 ट्रेन्स कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. आपल्या भारत देशाच्या प्रगतीकडे पाहता आपल्या देशात किती वेगाने ट्रेन धावायला पाहिजे असे तुम्हाला वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.